शाळेला आम्ही नोटीस बजावलेली आहे कारण ही शाळेची जबाबदारी असते त्याच्यामुळे शाळेला नोटीस बजावलेली आहे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले तिथल्या क्लास टीचर दीपाली देशपांडे आणि तिथं असिस्टंट कामिनी गायकर आणि निर्मला भोरे यांना ताबडतोब निलंबित करण्यात आलेलं आहे निलंबित करून सुद्धा शाळेची जबाबदारी कमी होत नाही कारण आम्ही प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कंपल्सरी केलेली आहे मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता सीसीटीव्ही म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची व्यवस्था केलेली आहे त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे त्यांनी बसवलेली आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा सीसीटीव्ही बंद हो त्याच्यामुळे सीसीटीव्ही नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही सीसीटीव्ही बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे नुसताच दाखवायला म्हणून सीसीटीव्ही बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही त्याच्यामुळे त्याबद्दलचं आम्ही आजच वेगळं परिपत्रक काढतोय